नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा एका नाविन्यपूर्ण माहितीमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतोय. देशामध्ये एका प्रकारची कुठंतरी बिहार इलेक्शनचं वातावरण शेवटच्या फेजमधलं आवरत होतं आणि परवा संध्याकाळी रात्री साडे संध्याकाळी साडेसहाच्या वेळेस सहा बावन्नच्या दरम्यान दिल्लीमध्ये जो काही हाहाकार झालेला होता, आपण त्याच्या संदर्भात काल बघितलं की एकंदरीत क्रोनॉलॉजी काय होती. हरियाणा हरियाणा पासिंग झालेली हुंडाई I twenty ती कार लोकेट झालेली आहे आणि तो जो काही बहादर आहे कोणता, तुम्हाला हे पण माहिती होतं, आपण त्याची गोष्ट पण बघितलेली होती की दिल्ली ब्लास्टचं पुलवामा कनेक्शन काय आहे याबद्दल आता आपण बघणार आहोत. इथपर्यंत आपण काही घडामोडी बघितलेल्या होत्या विद्यार्थ्यांनो, पण मनामध्ये कुठेतरी आपल्या एक साशंकता येते, जर शिक्षणामुळे जर कट्टरता कमी होणार असेल. बघा हा मी काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, आता आपण धार्मिक वातावरणाच्या पार्श्वभूमीवरती कुठलं वाच्यता किंवा कुठलं एखादं कन्क्लूड करण्याच्या अगोदर मात्र एक जसं आपण बघितलं असेल याच्या आधी पेहलगाम मध्ये निशस्त्र लोकांवरती ज्या प्रकारे अटॅक झाला, ऑपरेशन सिंदूर झालं, त्याच्यानंतर कुठेतरी अशी बातमी मीडिया न्यूजमध्ये चालू आहे की ऑपरेशन सिंदूर केल्यामुळं पाकिस्तान आणि बांगलादेशच्या माध्यमातून आपल्या देशावरती त्याचा बदला घेण्यात येतोय का, आणि त्याच्यातून एक मोठं रॅकेट. बघा बरं का आता विद्यार्थ्यांनो, इथं काही दहावी पास झालेला ब्रेन वॉश केलेले एक नवीन कनेक्शन फरीदाबादचं पुलवामाशी एक ट्रँगल एक जोडला गेलेला आहे. तर या दिल्ली स्फोटामध्ये सहा दहशतवादी डॉक्टर, ज्याला आपण म्हणत असतो जीव वाचवणारे, इथं नरभक्षक ठरू राहिले. आता नीट लक्षात घ्या, हे सहा डॉक्टर दिल्ली स्फोटाचे सहा दहशतवादी डॉक्टरांबद्दल आपण थोडंसं चिंतन करण्यापेक्षा नीट बघा की जर तुम्ही बघितलं, आपण याचं क्रेडिट नक्की देऊया एबीपी माझाला, आपण त्यांचं ग्राफिक्स वापरतोय निश्चितच, बरोबर. मला एक गोष्ट इथं प्रकर्षाने सांगायची विद्यार्थ्यांनो की या प्रकारे जर तुम्ही बघितलं की तुम्ही जर बघितलं विद्यार्थ्यांनो की हे हा उमर मोहम्मद तर तिथं स्वतःच्या ब्लास्टमध्ये सुसायडर बॉम्बर ठरलेला आहे. त्यानंतर हा आदिल, हा खरा तर तुम्हाला याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, हा डॉक्टर आदिल जो आहे अल फलाह नावाची जी युनिव्हर्सिटी आहे फरीदाबादची, तिथून मोठं षडयंत्र मोठं रचलं गेलेलं आहे विद्यार्थ्यांनो. पुलवामा, फरीदाबाद आणि गुजरातमधील अहमदाबाद.
मध्ये केमिकल एरंडल तेलाचं जे काही विष बनवलं जात होतं, तर त्याच्या संदर्भात मी तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. मुजम्मिल शकील या दोघांना फरीदाबादमधून अटक केली गेलेली आहे आणि ही शाहीन शाहिद जी आहे याची गर्लफ्रेंड किंवा तिच्याशी रिलेटेड शाहीन शाहिदला सुद्धा लखनौमधून अटक केली गेलेली आहे. तिच्या या तिच्या गाडीमध्ये, नीट लक्षात घ्या, तिच्या गाडीमध्ये ए के फोर्टी सेवन सापडली गेलेली आहे. त्यानंतर लखनौमधून परवेज अन्सारीला अटक केली गेलेली आहे आणि पुलवामामधून डॉक्टर सज्जाद माला, ज्याच्या गाडीचा आपण एकंदरीत जर बघितलं तर हे सहा दहशतवादी डॉक्टर, कारण की आपण आपण म्हणत असतो शिक्षणाने एक नवीन, आता याला आणखीन एक शब्द आपण म्हणू शकतो, व्हाईट कॉलर दहशतवाद सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. जर शिक्षणाने जर धर्मांधता कमी होत असेल, मात्र शिक्षण एकही असा नाही की त्यांनी विचार करा, आपण कालच्या बातमीमध्ये कालच्या बातमीचा संदर्भ आपण नक्की घेऊ शकतो का. काल आपण जर बघितलं जैश ए मोहम्मद किंवा अन्सार गजवाते उल हिंद ही जी काही संघटना आहे दहशतवादी वेगवेगळ्या, आता त्यातले सहा डॉक्टर तर ताब्यात पडलेलेच आहे, एकाने तर स्वतःला उडवून दिलेलं आहे, मात्र एकोणतीसशे किलो स्फोटक जप्त केलेले होते. म्हणजे आपण आपल्या आपल्या ज्या काही न्यूज एजन्सी, आपल्या आपल्या ज्या काही तपास यंत्रणा आहे त्यांच्यावरती आपण काही डाऊट्स विचार केले होते, पण तुम्ही एक विचार करू शकता विद्यार्थ्यांनो, तपास यंत्रणांमध्ये आपण जर बघितलं असेल, रॉचा काही भाग असेल, इंटेलिजन्स ब्युरो असेल, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असेल, विशेष करून पोलीस दल कोणकोणते, जे युपीचे, हरियाणाचे आणि जम्मू काश्मीर पोलीस, यांनी हे सर्व यांच्या बेस्ट ऑफ बेस्ट, नीट लक्षात घ्या, एक इन्सिडेंट झाला तर आपण तपास यंत्रणांवरती एक प्रकारे काय करतो, आरोप प्रत्यारोप करत असतो. मात्र काही तासांमध्येच त्यांनी, नीट लक्षात घ्या, काही तासांमध्येच सहा डॉक्टरांचं नेटवर्क उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि हा जो उमर उमर मोहम्मद आहे, आणि जेव्हा आपण म्हटलं की जेव्हा हे स्फोटक अमोनियम नायट्रेट सारखे स्फोटक जे आपण ज्वलनशील भाग म्हणत असतो विद्यार्थ्यांनो, तर जेव्हा आदिल आदिलला आणि मुजम्मिल शकीलला पकडलं गेलं होतं तर काही एक प्रकारचं स्लीपर सेलचं जे काही रॉक नेटवर्क आहे ते सुद्धा अलर्ट झालेलं होतं. आणि बऱ्याच ठिकाणी छापेमारी झाल्यामुळं फरीदाबाद, त्याच्यानंतर तुमचं पुलवामा इथून या या डॉक्टर सज्जाद मालाला अटक करण्यात आलेली आहे. आणि जेव्हा त्याला अटक करण्यात आलेली आहे, जवळपास अमोनियम नायट्रेट किंवा टायमर बंबर आपण ते सगळं बघणार आहोत. मात्र ज्या ठिकाणी यांचं शिक्षण झालेलं आहे त्याबद्दल सुद्धा आपण बघणार आहोत. फरीदाबाद येथील अल फलाह विद्यापीठ, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, अल फलाह विद्यापीठ इथं सुद्धा मोठी रेक झालेली आहे. नॅक ॲग्रिगेटेड हे विद्यापीठ आहे. इथून जे काही मेडिकल कॉलेज आहे इथल्या प्रिन्सिपलची, इथल्या स्टाफची बरीचशी चर्चा झालेली आहे आणि या शोध मोहिमेदरम्यान जवळपास आठ जणांना सुद्धा अटक झालेली आहे. याच कॅम्पसमध्ये काही केमिकल बनवले गेलेले असा संशय राष्ट्रीय तपास संस्थांना सुद्धा आहे. आणि याच जवळपास दीड तास चाललेल्या छाप्यामध्ये तिथं अजूनही पोलीस तैनात आहे. तर ही अल फलाह विद्यापीठ जे आहे ते फरीदाबादमध्ये येतं. मात्र याची लिंक नीट लक्षात घ्या, याची लिंक कुठं ना कुठं तुमच्या वेगवेगळ्या राज्यांच्या नेटवर्कमध्ये आहे. उद्या उद्या जाऊन असं नको सापडायला की आपल्या महाराष्ट्रात किंवा कुठं आणखीन एखाद्या प, प, कर्नाटकमध्ये सुद्धा त्याची लिंक सापडू शकते. आणि छापेमारी ही मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि जर जसं आता इतक्यात आपण म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो काय की हा डॉक्टर आदिल जो आहे, आदिल आणि मुजम्मिल शकील सगळ्यात मोठं बघा याचं दिल्ली ब्लास्टचं, आता हे दुपारपर्यंत आलेल्या न्यूज एजन्सीच्या बातम्या आहे बरं का. दिल्ली कार ब्लास्टमध्ये जो काही स्फोट झालेला आहे, I twenty car बऱ्याच वेळा विक विकली गेली होती, ट्रान्सफर झालेली होती आणि यामध्ये काही बनावट कागदपत्रांचा वापर केला गेला होता, ओ एल एक्स वरती विकली गेली होती. पोलिसांनी कार मालकाला ताब्यात घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं कार स्फोटांचं हे जे काही आहे, डॉक्टर मुजम्मिल अहमद फोटोमधला तिसरा व्यक्ती जो डॉक्टर आहे, पेशाने जो डॉक्टर आहे, तर हा पुलवामाचा रहिवासी आहे. त्याला आधीही अटक करण्यात आली होती आणि आदिललाही अटक. त्याच्या दुसरा फोटो आणि तिसरा फोटो, जवळपास तीनशे अठ्ठावन्न किलोची स्फोटकं जप्त करण्यात आली होती. आणि उबर नबी मुजम्मिलच्या अटकेनंतर तो गायब झाला होता, तर स्वतःला उडवून घेतलं असा डाऊटही आपल्या तपास यंत्रणांना आहे. तर नीट लक्षात घ्या, अल फलाह ज्या विद्यापीठाचा मी आता इतक्यात उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, आपण ज्या प्रकारे लिबरल बाकीच्या गोष्टी म्हणत असतो तर याला आपण व्हाईट कॉलर दहशतवाद पुढं नाव येतच आहे. तर अल फलाह विद्यापीठात शिकवणारा हा जो काही विद्या मुजम्मिल शकील आहे याला अटक झालेली आणि त्याच्या भाड्याच्या निवासस्थानातून काही स्फोटक, डेटोनेटर्स, बॅटरी, टायमर आणि शस्त्र जप्त करण्यात आलेले आहे. आणि जैश मोहम्मद यांच्या याच्याशी रिलेटेड किनवे रायफल सुद्धा सापडलेली आहे. गुजरात एटीएस मध्ये झालेली अटक अहमदाबादमध्ये ती सुद्धा केमिकल रसायनांशी संबंधित आहे. म्हणजे आपल्याला हा डाऊट हा प म्हणजे मोठ्या प्रमाणावरती देशविरोधी कारवाया करण्यामध्ये या लोकांचं काहीतरी मोठं रॅकेट असेल याबद्दल बऱ्याचशा शंका उपस्थित झालेल्या आहे. आणि निश्चितच तुम्ही बघू शकतात, एक नाही दोन नाही तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट सापडलेलं आहे. फरीदाबादच्या मॉड्यूलचा जर विचार केला विद्यार्थ्यांनो, डॉक्टर मुजम्मिलला जी काही अटक करण्यात आलेली आहे तर याच विद्यापीठाच्या प्रयोगशाळेत याची चौकशी केली जात आहे. प्रयोगशाळेतील कर्मचाऱ्यांची सुद्धा चौकशी केली जाते. एक काश्मीरी व्यक्ती आणि दोन सहकारी डॉक्टर पर्यंत आतापर्यंत आठ जणांना मोठी अटक करण्यात आलेली आहे आणि ही छापेमारी अजूनही चालू आहे. तर हरियाणा, काश्मीर असेल, हरियाणा असेल आणि उत्तर प्रदेशशी संबंधित असलेल्या जैश मोहम्मद आणि अन्सारे गजवत उल हिंद याला आपण म्हणतो व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूलचा हा भाग असण्याचा आणि त्यांना अटक करण्याचा कनेक्शन जोडण्यात आलेलं आहे.
तर ही अल फलाह विद्यापीठ, ज्या विद्यापीठांमधून स्कॉलर क्रिएट व्हावे त्याच विद्यापीठांमधून आता व्हाईट कॉलर दहशतवादी क्रिएट व्हायला लागले. तर देशांच्या संपूर्ण संप्रभुता, सार्वभौमत्व कुठेतरी धोका लागतोय. आणि म्हणून आपल्या एरियामध्ये राहणाऱ्या, मी असं याच्या विशिष्ट व्यक्तींविषयी किंवा याच्याबद्दल म्हणत नाहीये, पण परप्रांतीय असतील किंवा परभाषिक असतील तर कुठल्याही डॉक्युमेंटच्या याच्यात आपल्या गल्लीत असतील, आपल्या बिल्डिंगमध्ये असतील, आपल्या सोसायटीमध्ये असतील, आपल्या अपार्टमेंटमध्ये असतील, असे कोणत्याही धर्माचे असू द्या, तिथं हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा कोणताही व्यक्ती असू द्या, कट्टरतावादाला कुठल्याही देशा याच्यामध्ये स्थान नाही आपल्या देशाच्या सुरक्षेच्या याच्यामध्ये. तर अशा अनोळखी लोकांना वेळीच हेरा. दहश काही चुकीच्या हालचाली जर चालत असतील, ह्या तर मोठ्या प्रमाणावरती आहे, पण आपल्या सोसायटीला कुठं धक्का लागेल अशा जर कारवाया होत असतील किंवा नजरेत येत असेल आपल्या स्त्रियांची जर कुठंतरी धिंडवडे निघत असतील इज्जतीचे, तर लवकरात लवकर दामिनी पथक असेल, पोलीस असतील, यांना इन्फॉर्म करा. तुमचं नाव निश्चितच पोलीस गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि हा राहिला प्रश्न इतक्या एकंदरीत या भागाचा, तर निश्चितच अशा देशविरोधी लोकांना आपण प्रत्युत्तर आपल्या सजगतेने देऊ शकतो आणि निश्चितच चांगल्या वातावरणात आपण आपल्या देशाचं संप्रभुता मेंटेन करू शकतो. तर आता होते हे अपडेट. आपल्याला माहिती आपण खूप बघितलेलं आहे की या ज्या प्रकारे लोकांचं नुकसान झालेलं आहे, अतोनात लोकांचा मृत्यू होतो आणि खूप मोठं नुकसान आपल्याला सहन करावं लागतं. आपली यंत्रणा, आपलं संविधान तितकं सक्षम आहे, मात्र त्यावरची विश्वास, त्यावरचा दृढ आणि भविष्यात तुम्हाला जे काही ऑफिसर बनायचं आहे, तुम्हाला अधिकार बनायचं आहे, देशाच्या एकतेशी आपली जी काही नैतिकता आहे ती कुठेही कॉम्प्रोमाइज न होता आपण त्याच्याशी एकनिष्ठ राहूया, यासाठी प्रयत्न करूया, पावलं उचलूया आणि आपला देश कसा स्ट्रॉंग राहील याच्यासाठी प्रयत्न करूया. तर तुमचा जो काही प्रवास आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला साथ द्यायला तयारच आहे. तुमच्या तयारीमध्ये जे कुठं काही गोष्टी कमी पडत असतील तर त्या परिपूर्ण करायच्या असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकतात. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. कॉल करण्यापेक्षा मला जोडले जा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा, बरोबर. तर तुम्हाला ज्या काही नोट्स लागतील किंवा काही गोष्टी लागतील तर निश्चितच आपला आपण हे करूया. व्हॉट्सअपवरती मला मेसेज करून ठेवा, तुमचं नाव उल्लेख करा, तुम्ही कोणती परीक्षा देताय, पूर्वपरीक्षेत अडचणीत कुठे येतात, तलाठी असेल, नगर परिषद असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला नक्की मदत करेन आणि जोडलेले राहा मिशन सिलेक्शनशी. तोपर्यंत टेक केअर, जय महाराष्ट्र.